शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. समाजाच्या सूक्ष्म निरीक्षणातून जन्माला आलेल्या कथा हे ज्यांचं अनमोल वैभव ठरलं किंवा साहित्याशी असलेली नाळ, पत्रकारितेशी असलेली इमानी ज्यांनी कायम ठेवली आणि म्हणूनच ते वाचकप्रिय ठरले, लोकप्रिय ठरले, असे चतुरस्त्र कथा कादंबरीकार, नाटककार, ज्येष्ठ रंगकर्मी जयवंत दळवी यांच्या साहित्याचं वाचन आपण करणार आहोत. नुकतंच जन्मशताब्दी वर्ष त्यांचं सुरू झालेलं आहे आणि जन्मशताब्दी वर्षानिमित्त आज आपण वाचू आनंदेच्या या भागामध्ये त्यांचं साहित्य वाचनाला घेणं हा खरोखरच एक सुंदर योगायोग जुळून आलेला आहे. गेले दोन भाग आपण त्यांचं साहित्य वाचतोच आहोत, वेगवेगळ्या विषयांवरच्या त्यांच्या कथा, त्यांचे लेख ऐकतोय आणि आजही नवीन काहीतरी आपल्या जोडीला असणार आहे. त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी आणि प्रसिद्ध अभिनेता आशुतोष गोखले. नमस्कार. तुम्हा दोघांचंही पुन्हा एकदा वाचू आनंदेच्या या भागात स्वागत. आणि पुन्हा एकदा सुरुवात करायची आहे दळवींचं साहित्य वाचायला, कारण वाचता वाचता नवीन पिढी म्हणजे आमच्यासारखी पिढी तर प्रगल्भ होत जाते, याच्यामध्ये समृद्ध होत जाते की एक छोटासा विचार पेरणं आणि त्यातनं कित्येक वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे पैलू त्याचे सादर करणं हे खरोखर एका थोर लेखकाचंच काम असू शकतं. आणि त्यातनं ते कोकणातनं आलेले असल्यामुळे कोकणवासियांबद्दल किंवा कोकणातल्या भूमीत जी माणसं राहतात त्यांच्याबद्दल एक विशेष आकर्षण, विशेष प्रिय असे किंवा विशेष प्रेम त्यांचं होतं. आणि हे सगळं त्यांनी जिथे साठवलं ते पुस्तक होतं किंवा ती कादंबरी होती सारे प्रवासी घडीचे. सारे प्रवासी घडीचे मध्ये त्यांनी वेगवेगळी पात्र, त्यांची व्यक्तिचित्रणं तिथे लिहिलेली आहेत आणि तो एक खूप छान अनुभव आहे त्यांची सगळीच प्रकरणं त्यातली वाचताना. त्यातलं एक प्रकरण आज आपण वाचनासाठी घेणार आहोत, वाचूया.
तो सारे प्रवासी घडीचे.
दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेली, तसतशी शाळेत जाण्यासुद्धा गंमत वाटू लागली. हेडमास्तर बागायतकर आणि असिस्टंट मास्तर अमृते हे दोघंही तसे आपापल्या परीनं बरी होते. शाळेच्या एका मोठ्या हॉलमध्येच आमचे 7 वर्ग भरत असत. हे दोन मास्तर मेंढ्या पाळत बसल्यासारखे शाळेत बसत असत, समोरासमोर बसत. पण दोघेही एकमेकांच्या फंदात फारसे पडत नसत. बागायतकर मास्तर तर शिकवण्याच्याही फंदात फारसे पडत नसत. अमृते हा तरुण कच्चा बच्चा आहे म्हणून त्याच्यावर ते अधूनमधून लक्ष ठेवीत. तशातही अमृते खादीचे कपडे घालीत, त्यामुळे हा बंडखोर स्वातंत्र्यवीर असावा अशा संशयी नजरेनं बागायतकर त्यांच्यावर नजर ठेवीत असत. बाकी तुम्ही काहीही करा. नाही म्हणायला सकाळी प्रार्थनेच्या वेळी भो पंचम जॉर्ज भूप धन्य हे गीत ते आमच्याकडून अत्यंत गंभीरपणे म्हणवून घेत. त्यांच्या मेजाच्या बाजूला पंचम जॉर्जचा दरबारी पोशाखातला भला मोठा रंगीत फोटो होता. त्या फोटोचे आपल्याला रक्षण करायचे आहे असा प्रामाणिक समज करून घेऊन ते त्या फोटोच्या बाजूला उभे राहत. खरोखरीच भो पंचम जॉर्ज शाळेत आले आहेत असं समजून ते कोटाची सर्व बटणे लावून घेत. कृतज्ञतेने व लाचारीने बिचारे हात जोडीत आणि मग गंभीर चेहरा करून गळ्याच्या शिरा ताणीत ते स्वतः भो पंचम जॉर्ज भूप धन्य धन्य हे गीत सुरू करीत आणि मग ते इतरांनाही म्हणायला लावीत. प्रत्येक ध्रुवपदात भो पंचम जॉर्ज हे शब्द आले की त्यांचे डोके न चुकता आपोआप खाली वाकत असे. हे एवढे एक गीत म्हणताना कोणा पोराने मांडी खाजवली, न आवरून शिंक दिली किंवा हुळहुळ असह्य होऊन शेमड्या नाकावर भुरकन हात ओढला तर प्रार्थना संपताच त्या पोराच्या कानपटावर लगवायला ते कमी करत नसत. आपण रिटायर्ड होण्यापूर्वी खुद्द पंचम जॉर्ज कधी हिंदुस्थानात येईल, शाळेला भेट देईल, ज्याच्या साम्राज्यावर कधीही सूर्य मावळत नाही अशा साक्षात बादशहाच्या समोर हे गीत म्हणावं लागेल अशा भीतीनं ते ते गाणं तोंडपाठ ठेवीत असत. मला आता वाटतं की त्यावेळी आमचे ते गीत चालू असताना त्या भो पंचम जॉर्जला खरोखरीच कोणी शाळेत आणले असते तर परत जाताना गांधींच्या हाती स्वातंत्र्याची सनद देऊनच तो परत गेला असता. पण बागायतकर मास्तर या बाबतीत जे काही करायचे ते मात्र पूर्ण भक्तीने करत असत. पंचम जॉर्ज आहे म्हणून आपली नोकरी आहे असा त्यांचा प्रामाणिक ग्रह झालेला होता. हिंदुस्तान कधी काळी स्वतंत्र होईल या गोष्टीवर त्यांचा तिळमात्रही विश्वास नव्हता. इतकेच काय, पण त्या बाबतीत ते कोणाला एक शब्दही उच्चारू देत नसत. अमृते मास्तरांनी एकदा आपल्या गोड आवाजाची परीक्षा घेण्यासाठी घनतमी शुक्र बघ राज्य करी रे खिन्न मना बघ जरा तरी अशी ओळ गुणगुणताच बागायतकरांनी त्यांना जागच्या जागी ताणले होते. पंचम जॉर्ज शिवाय दुसरा कोणी राज्य करी हा विचारसुद्धा त्यांना सहन झाला नव्हता. या बाबतीत अमृत्यांनी हुज्जत घातल्यावर पारतंत्र्यरूपी घनतमी शुक्ररूपी गांधी राज्य करी असा उलटासुलटा काव्यार्थ त्यांनी दबलेल्या खाजगी आवाजात अमृतांना स्पष्ट करून सांगितला होता. पण अमृतांनी मात्र तो काव्यार्थ कधीच मानला नाही. उलट ये बाहेरी अंडे फोडून शुभ्र मोकळ्या वातावरणी असे आव्हान देत ते आपली गुणगुण चालूच ठेवीत असत.
पण म्हणून बागायतकरांनी कधी अमृते मास्तरांना जाचले नाही. कुणाला त्रास देणे हे त्यांच्या स्वभावातच नव्हते. त्यांचा एक आवडता छंद म्हणजे ऱ्हस्व दीर्घावर बरोबर ठेका धरीत अनुस्वारांचा बरोबर उच्चार करीत शुद्ध लेखन घालणे. प्रार्थना संपली की आपल्या 3 वर्गातल्या पोरांना ते पटापटा शुद्ध लेखन घालीत. एकदा त्यांनी सुरुवात केली. एकदा पशु आणि पक्षी यांच्यात लढाई सुरू झाली. आता आपले काय होणार या भीतीने वटवाघूळ घाबरून गेले. ते पशुपाशी गेले आणि म्हणाले, बाबांनो, मी पशु आहे कारण माझे तोंड उंदरासारखे आहे. हे वाक्य संपते न संपते तोच नरू उद्गारला, काय सर, काय सर, काय मास्तर? मास्तर कडाडले, माझे तोंड उंदराच्या तोंडासारखे आहे. आणि मास्तरांच्या तोंडाकडे पाहत सारी पोरे खदाखदा हसली. तेव्हा कुठे नरूचा वात्रटपणा मास्तरांच्या ध्यानी आला. अशा वेळी दुसऱ्याशा मास्तरांनी नरूला फोडून काढले असते, पण बागायतकर मास्तर त्या मानाने बरेच साधे भोळे. नरू, ताठ उभा राहा. नरू मुद्दाम पोक काढून उभा राहिला, पण त्याला शिक्षा काय द्यावी हे त्यांना काही सुचले नाही. म्हण बघू, सकाळी उठोनी देवासी भजावे, गुरुसी वंदावे, जीवे भावे. एवढ्या 2 ओळी तेवढ्या त्यांनी नरूकडून मोजून 100 वेळा म्हणून घेतल्या. आणि त्यावेळेपासून वटवाघळाची गोष्ट त्यांनी पुन्हा कधीही शुद्ध लेखनात आणली नाही. विशेषतः मुंबईतला दीपोत्सव या धड्यातले परिच्छेद त्यांच्या विशेष आवडीचे. हे परिच्छेद शुद्धलेखनासाठी घातल्यामुळे आपली सरकार निष्ठा प्रगट होते असे त्यांना वाटत असे. 1903 सालच्या जानेवारी महिन्यात मुंबई येथे राज्यरोहणानिमित्त मोठा समारंभ होणार अशी सुरुवात करून ते 2-4 परिच्छेदांचे शुद्ध लेखन घालीत असत. मग कोट टोपी काढून खुर्चीवर ठेवीत असत आणि प्रत्येक वर्गातल्या पहिल्या नंबरच्या पोराला सबंध वर्गाचे शुद्धलेखन तपासायला सांगून ते सारे धोतर कमरेपर्यंत गुंडाळून घेत आणि म्हणत, ए गुंड्या, मेल्या झोपतोस काय? रात्री झोप पडली नाही? उठ उठ उठ, तो तांब्या भर. गुंड्याने तो पितळेचा तांब्या भरला की खुंटीवरली छत्री घेऊन ते जानवे चाचपत निघून जात आणि अर्ध्या पाऊण तासाने परत येत असत. खिडकीतून डोकावून म्हणत, ए परशा, सारखे अंग कसले खाजवतोस, खरजेने पिडशील, उठ, तांब्या घास बघू लखसा. मास्तरांनी परत आणलेला रिकामा तांब्या परशा घासून देई. मग ते शाळेच्या पायरीवर उभे राहत आणि स्वच्छ हातपाय धुवून चूळ भरून कानावरचे जानवे काढीत आत येत. मग धोतराचा सोगा सोडीत म्हणत, कोणाचा रे जास्त चुका? वाजग्याच्या 21 चुका मास्तर. नाकातून ओठापर्यंत आलेली सफेद रेघ भुरकन वर ओढत वाजग्या कावरा बावरा व्हायचा. उठ, उभा राहा, मेल्या 21 चुका, हे काय आहे? शुद्ध लेखन आले नाही तर तुझे होणार कसे? शिकणार काय आणि खाणार काय? जा त्या बुल्या रावत्याच्या दुकानातून एक सिंगल चहा घेऊन ये आणि जरा कडक कर म्हणावे. काय कळले? चल पळ. वाजग्या गोठ्यातून सुटलेल्या वासरासारखा उड्या मारीत धूम ठोकायचा. मग मास्तरांना कसली तरी एकदम आठवण व्हायची आणि म्हणायचे, वास कसला येतोय? भज्यांचा वास येतसा. ओठावरली लाळ सांभाळीत येशा पुटपुटायचा, भज्यांचा वास. गणित विषय कोणाचा चांगला आहे रे? चिंत्याचे बोट घाबरत घाबरत वर यायचे. चिंत्या उभा राहा. 8 + 4 किती? 12. 10 + 2 किती? 12. 11 + 1 किती? 12. ठीक आहे, जा त्या बुल्याकडून एक प्लेट गरम भजी आण. गरम असली तरच आण आणि मोजून बघ 12 आहेत की नाहीत. कळले? चल पळ. मग एक एक भजे तोंडात टाकीत चघळीत आणि वर मिटक्या मारीत चहाचा घोट घेत घेत ते गणित घालायचे. एका हौदात 8 बादल्या पाणी ओतले आणि त्यातून 4 बादल्या पाणी गळले तर हौदात किती पाणी राहिले? शुद्ध लेखनाप्रमाणेच या गळक्या हौदाचे एक गणित त्यांच्या आवडीचे. एखाद्या वेळी भज्यांची चव खमंग असली तर आपण कोणते गणित घालतो आहोत हेही विसरायचे. आणि मग एका नारळाचे कोयत्याने 2 तुकडे केले तर किती तुकडे होतील असेही गणित घालून ते मोकळे व्हायचे. अर्थात याही गणिताचे उत्तर म्हणून 3-4 पासून थेट 10-12 पर्यंतचे आकडे लिहिणारी माझ्यासारखी पोरे वर्गात होतीच. सरस्वती पूजन हा आमच्या शाळेतला त्यावेळेचा मोठा कार्यक्रम असायचा. या कार्यक्रमात पूजेव्यतिरिक्त करमणुकीचेही कार्यक्रम असायचे आणि ते पाहायला पालकांची बरीच गर्दी जमायची. अशा एका कार्यक्रमात अमृते मास्तरांनी वनवासी राम माझा सांगा कुणी पाहिला या चालीवर पेन्सिलीचा तुकडा माझा सांगा कुणी पाहिला असे एक गीत रचले होते. पेन्सिलीचा तुकडा मिळाला नाही तर पेपर कसे तपासू, मार्क कसे देऊ, रिझल्ट कसा लावू वगैरे अनेक प्रश्न दुःखभराने त्या काव्यात अमृते मास्तरांनी उपस्थित केले होते. मूळ चालीत ते दांडगाईने कोंबूनच म्हणावे लागत असे, त्यामुळे गीत म्हणतानाच माझा जीव व्याकुळ होत असे. तरीही हावभाव करीत ते व्याकुळतेनं कसे म्हणावे याची तालीम मी सतत 15 दिवस अमृते मास्तरांकडून घेत होतो.
वाचू आनंदे.
वा वा. हे सारे प्रवासी घडीचे हे पुस्तक वाचल्यानंतर त्याच्या शेवटी कंसामध्ये दळवींनी लिहिलेलं आहे की त्यातली जी पात्र आहेत, जे प्रसंग आहेत ते सगळे काल्पनिक आहेत. आणि हे वाचल्यानंतर, त्या कंसातलं ते वाक्य वाचल्यानंतर एका वाचकाला जयवंत दळवींचा खूप राग आला आणि त्यांनी त्याच्यावर अशी प्रतिक्रिया दिली की का राग आला, कारण हे वाचताना मला असं वाटलं ही पात्र खरोखर आहेत, त्यांच्या आयुष्यात आलेली आहेत आणि आता ते म्हणतात की ती काल्पनिक आहेत. <laughs> तर हा एक ही गमतीशीर आठवण होती.
नाही, याच्यामध्ये काय असतं की बहुतेक वेळेला लेखकाला असं वाटत असतं की म्हणजे समजा नावं जरी त्यांनी काही लावली तर अमृते नसतील, बागायतदार नसतील, कोणीतरी वेगळे असतील, पण ते असतीलच.
हां. असतीलच कोणतरी.
आणि काही निरीक्षण आणि काही अनुभव किंवा कधी कधी 2-4 पात्र एकत्र करून सुद्धा एक कॅरेक्टर लेखक निर्माण करतात.
बरं.
बरोबर आहे.
नाटक असेल, कलाकृती असेल.
हो.
असंच पुलंच्या व्यक्ती आणि वल्लीविषयी पण आपण बोलू शकतो की त्यातल्या वल्ली आणि ते का आपल्याला आपलंसं वाटतं, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात एक चितळे मास्तर असतात,
हो, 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 हो. हो.
बरोबर.
प्रत्येकाच्या आयुष्यात एक गंपू असतो, त्या त्या काळातला असतो. तो भाबडेपणा, ते निरागस सगळं व्यक्तिमत्व असणारी मित्रमंडळी, नातेवाईक, एक वल्ली भेटतात आपल्याला अनेक, त्याचं सगळं समुच्चय असतं ते करण केलेलं.
हो, हो. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे मला नेहमी असं वाटतं की ते काल्पनिक आहे का खरं आहे याच्यावर वाद न घालता त्याचं जे रंगवलेलं व्यक्तिचित्र आहे ते किती जिवंत आहे
हो, हो.
बरोबर.
हो, हो.
आणि त्यातनं काहीतरी ते सांगतच असतात,
बरोबर.
खरं.
मूल्याच्या स्वरूपात पण सांगत असतात. प्रत्येक ज्याला आपण म्हणतो यांच्या कॅरेक्टर्समध्ये पण त्यांच्या त्यांच्या स्वभावाची वैशिष्ट्य सांगताना आपण कसा समाज बघतो, माणसांनी कसं असावं हेच सांगत असतात लेखक.
हो, हो, हो. बरोबर आहे.
सर, म्हणजे आता तुम्ही म्हणालात तसंच, म्हणजे मागच्या भागात आपण जेव्हा वाचलं होतं त्या दोन वाक्यात त्यांनीच हे सांगितलं की माझ्या आयुष्यात आलेले जे वेडसर लोक होते त्यामुळे माझ्या लेखनात ते आले असतील का, आणि पुढची ओळ होती मात्र एक की जसंच्या तसं कोणीच आलं नाही, म्हणजे त्यांचा काहीतरी एक जर्म जरूर घेतलाय त्यांनी, पण किंवा तो आपसूक आलाही असेल पण तेच नसेल.
आले असतील का? तेच तेच घेतलेलाच असतो. हे लेखन हे काही असं आकाशातून पडत नाही ना, जगण्यातूनच उगवतं,
बरोबर.
हो, हो, खरं.
माणसांच्या इंटरॅक्शनमधनंच, निरीक्षणातनं, आणि काहीतरी खटकतं किंवा काहीतरी आवडतं म्हणून ते अंडरलाईन केलं जातं, अधोरेखित केलं जातं.
खरं. बरोबर.
कदाचित त्या त्या वेळेला आलेली ती पात्र त्यांच्याबद्दल कुठेतरी डोक्यामध्ये किंवा विचारांमध्ये कधीच टिपलं गेलेलं असेल
करेक्ट असतं, ते उतरतं.
करेक्ट.
हां,
खरं.
आणि लेखक असाच स्वानुभवातून व्यक्त होत जातो.
होत असतं.
तसा अनुभव म्हणजे एखादा प्रवास करताना प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असला तरी कुठेतरी जाऊन त्याचं एक डेस्टिनेशन म्हणा किंवा एक ठराविक ठिकाण हे ठरलेलंच असतं की मला पण असंच वाटतं हं, किंवा माझ्या प्रवासातही असंच घडलं.
हो, तेच तेच म्हणणं.
पण चार जणांना विचारलं तर त्यांचंही सारखंच झालेलं असतं. आणि मग त्यातनं लेखक कसा व्यक्त होतं, लेखक काय लिहितो त्याच्याबद्दल, तर अधांतरी हे त्यांचं जे प्रवास वर्णन आहे त्यातलं आपण काही प्रकरण निवडलेलं आहे आजच्या वाचनासाठी.
बिलकुल.
अधांतरी. खरं म्हणजे पहिल्या प्रथमच विमानात पाय ठेवताना मला आठवण झाली ती मृत्यूची. साक्षात काळ समोर उभा राहिला. मग आठवण झाली ती पिकेट रोडच्या मारुतीची आणि शिर्डीच्या साईबाबाची.
<laughs>
मृत्यू टाळण्याची जबाबदारी शेवटी अशाच कुणावर तरी सोपवावी लागते. सर्व देवतांचा धावा करत मी विमानात शिरलो खरा, पण वाटत होतं आपण वॉशिंग्टनला थेट पोहोचणार की नाही, आणि पुढे तर या शंकेत आणखीच भर पडली. विमानाने धरणी सोडताच पोटात आलेला गोळा आणखी वेगानं फिरू लागला, कारण तेवढ्यात मायक्रोफोनवरून एक पाठ मिळाला. नाईलाजास्तव विमान जर समुद्रावर उतरवावे लागले, म्हणजेच समुद्रात पडले, तर काय करावं ह्याचा हा पाठ.
एअर हॉस्टेसने एक जॅकेट आपल्या अंगावर चढवून ते पोटाशी कुठे बांधावं, मग त्याच्या नळीचं तोंड असून ते जॅकेट कसं फुगवावं, म्हणजेच सागरात पोहण्याची कशी तयारी करावी ह्याचे प्रात्यक्षिक करून दाखवलं. माझ्यासोबत प्रवास करणारे माझे स्नेही श्री गत्र्यम उर्फ भाऊराव माडखोलकर ते प्रात्यक्षिक जिज्ञासेने पाहत होते. जीव बचावण्याचा आता हा एकच मार्ग या जाणीवेने ते आशाळभूत होऊन पाहत होते. मी मात्र तिकडे लक्षच दिलं नाही, कारण विमान अशा रीतीने उतरणार आहे म्हणजेच पडणार आहे असे मुळे कळताच काळजाचा ठोका बंद पडण्याची जिथे शक्यता तिथे हे पिवळे जॅकेट कुठे आणि कसे बांधावे हे कुठे कोणाला सुचणार. नाही म्हणायला तेवढ्यातल्या तेवढ्यात जॅकेटाचा पिवळा रंग मात्र मला मोठा सूचक वाटला. पण प्रात्यक्षिक संपताच मायक्रोफोनवर पुन्हा घोषणा झाली, पण असा प्रसंग येणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. आत्ता कुठे जीवाची सुटका झाली. मग स्वतःच्या भित्रेपणाला स्वतःच हसावंसं वाटलं, पण हसायचं तरी कशाला? विमानाने प्रवास करण्याचा हा पहिलाच प्रसंग. पहिलटकरणीचा भित्रेपणा मला वाटतं सर्वत्र सारखाच. भाऊराव माडखोलकरांचं तरी काय, ते म्हणाले नाहीत तरी घाबरले होते हे निश्चित. कारण सांताक्रूज विमानतळावर 10 रुपये भरून त्यांनी गुपचूप 50,000 रुपयांचा विम्याची सोय केली होती. तेवढं करायला मात्र मी विसरलो. विमानात बसल्यानंतर चुटपुट लागून राहिली. वाटायला लागलं 10 रुपये भरून 50,000 रुपयांची सोय करायला हवी होती, नाहीतर पुढे पोरगा सुद्धा म्हणेल आपला बाप गाढवासारखा मेला म्हणून. पण हा विचार फारसा टिकला नाही. वॉशिंग्टनच्या विमानतळावर सुखरूप उतरलो तेव्हा 10 रुपये वाचवल्याचा आनंद झाला.
वा वा वा.
<laughs> कोकणी माणूस.
भाऊराव माडखोलकरांचे 10 बुडले म्हणून झालेला प्रच्छन्न आनंदही त्यात समाविष्ट होता. अखेर सांताक्रूज सोडल्यानंतर विचारचक्रात गुरफटलेलं मन थकून भागून कधी झोपेत बुडालं ते कळलंच नाही. शेवटी पहाटे 5च्या सुमारास दंडाला नाजूकसा स्पर्श झाला. पहाटेच्या स्वप्नात व्हावा अगदी तसाच, पण हा स्पर्श खरा होता. एअर हॉस्टेसचा स्पर्श. गोरी गोमटी काकडीसारख्या लुसलुशीत प्रकृतीची मंदस्मित करणारी ही एअर हॉस्टेस. तिने माझ्या पोटावर पट्टा बांधून मला बंदिस्त केलं. विमान उतरताना आणि चढताना बैठकीला अडकवलेला पट्टा असाच बांधावा लागतो. पट्ट्याचं हे सव्य अपसव्य सारखं चालूच असतं. हा, पण प्रत्येक वेळी एअर हॉस्टेस पट्टा बांधते असा मात्र ग्रह कोणीही करून घेऊ नये. पट्टा बांधण्याची सूचना मायक्रोफोनवरून मिळत असते, पण कोणी झोपलेला असेल तर मात्र ते काम तीच करते.
हम्म.
इथे खुलासा एवढाच करतो की मी खरोखर झोपलेला होतो, डोळे मिटून सोंग केलेलं नव्हतं.
विमान प्रथम उतरलं ते देहरान, सौदी अरेबिया इथे. विमानतळावर फाटक ओलांडून आत जातो तोच एक मोठा फलक दिसला. त्यावर लिहिलं होतं, तुम्ही इथे आहात तोवर आमचे पाहुणे आहात. सौदी अरेबियाचे पाहुणे म्हणून तुम्हास वागवण्यात येईल. तो फलक पाहून बरं वाटलं. मग मुत्रीसाठी लागलेल्या क्यूमध्ये हा सरकारी पाहुणा उभा राहिला, आपला नंबर कधी लागेल याची चिंता करत. मग कागदी पेल्यातून मिळालेली गरमागरम मोफत कॉफी पिऊन मी आणि माडखोलकर खुल्या विमानतळावर येऊन उभे राहिलो, पहाटेचा गुलाबी वारा अंगाखांद्यावर खेळवण्यासाठी. पण वाऱ्याचं सुख शेवटी वाऱ्यावरच सोडावं लागलं, कारण बाजूच्या एका झुडपापाशी एक संशयास्पद त्रिकूट उभं होतं. आमची फौजदारी नजर तात्काळ तिथे खिळून राहिली. मी तिथेच पाहत असताना सुद्धा माडखोलकर माझा हात दाबत झटक्याने म्हणाले, पहा पहा. पाहतो तो काय? त्या तिघांपैकी एकाने आपल्या बरोबरच्या तरुणीला कमरेत पकडून वर उचललं होतं. तिला त्याने जमिनीवर टेकवताच आपलाच जीव त्याने जमिनीवर टेकवला अशा पद्धतीने आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. माडखोलकर चकित होऊन म्हणाले, पाहिलं ना, तिला सबंधच्या सबंध वर उचलली. प्रकरण घाऊक आहे एवढंच बोलून मी गप्प बसलो. गप्प बसलो तरी वाटत होतं हा धाडसी पुरुष आणखी एखादी कसरत खात्रीने करणार. तेवढ्यात विमानतळावरील मायक्रोफोनवरून विमानात चढण्याची सूचना मिळाली. आता विमानात आम्हाला उद्योग एकच, या त्रिकुटावर करडी नजर ठेवायची. या त्रिकुटात 50कडे आलेले दोन टगे पुरुष होते आणि एक 40कडची बाई होती. तिघेही गोरे होते. ते दोघे एका रांगेत जवळजवळ बसले होते आणि त्यांच्या शेजारची एक जागा रिकामी होती. ती दोन रांगा सोडून पुढे बसली होती. तिच्या दोन्ही बाजूंच्या दोन्ही जागा रिकाम्या होत्या. तिच्या रूपाकडे पाहून कोणी शेजारवास पत्करायला धजत नव्हता की काय कोण जाणे. आमचा कयास असा होता की या तिघात पूर्वीचे स्नेहसंबंध काही नव्हते. तिघांची उतरण्याची ठिकाणही निरनिराळी होती. फक्त एकाच समान ध्येयाने हे तीन जीव निकट आले होते. दोघांपैकी एक चष्मेवाला काहीतरी पुटपुटायला आणि बाजूचा टक्कलवाला मुरकळी वळवून खा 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 करीत हसत राहायचा. एखादं साधं कारण असलं तरी पुरे. तो टक्कलवाला खदा खदा हसायचा. कधी कधी कारण नसतानाही हसायचा. नुसता त्या बाईकडे बघून सुद्धा हसायचा. विमानात सतत 20 तास बसून जीव अक्षरशः कोंदटून गेला होता. मोठ्या टोपात त्याच्या पोटातला टोप ठेवावा तसं खुर्चीवर बसायचं. विमानाच्या पंखाच्या गोंगाटात डुलक्या घ्यायच्या. समोरच्या एका गोऱ्या बाईने बरोबर आणलेली 4 कुत्री खाण्यापिण्याच्या किंवा करमणुकीच्या नावाने केकाटू लागली म्हणजे मनातल्या मनात शिव्या हसाडायच्या. मध्ये विमान कंपनीने ठेवलेलं लिटरेचर म्हणजे नकाशेच चाळत गप्प बसायचं. पण गप्प कसं बसणार? ती कुत्री केकाटत होती.
ते ऐकून भाऊराव माडखोलकर उठले, म्हणाले, कुत्री पाहून येतो.
<laughs>
पाहून आले. आश्चर्यचकित होऊन म्हणाले, तुम्ही 4 काय म्हणता, 5 आहेत. मी म्हटलं, तुम्ही मालकिणीलाही धरलं काय? छे छे, नुसती कुत्रीच 5 आहेत. मग एखादा कुत्रा पाहुणा म्हणून आला असेल. मी बिरबलाची भूमिका घेऊन म्हटलं, छे छे, तुम्ही जा आणि मोजून या. मालकीण आहे का पाहण्यासारखी? मी विचारलं. पण माडखोलकर गप्प बसले. तेव्हाच त्यांचं मोजमाप का चुकलं ते मला कळून चुकलं. कोण कुठली बाई आणि तिचे 4 कुत्रे, बिचारे मुके प्राणी. पण केवळ वेळ घालवण्यासाठी आम्ही त्यांना चर्चेचा विषय बनवला होता, केवळ मनाला आलेला कंटाळा घालवण्यासाठी. विमानाचा प्रवास दिसताना सुखकर दिसला तरी खरोखर तो तेवढा सुखकर नसतो. विमानातले बहुतेक लोक चेहरे पाडून छातीवर हनुवटी टेकून स्वस्थ बसलेले असतात. बळी देण्यासाठी हे प्राणी जमवले आहेत की काय असं वाटू लागतं. त्यामुळे विमानात जीव घेणा एकलकोंडेपणा मनाला छेडू लागतो. बाहेर पाहावे तर त्याहून भयानक एकांत, अथांग सागर, प्रचंड पर्वतांचे पांढुरके सुळके किंवा या साऱ्यावर पडदा टाकणारे अवजड ढग. हे सारं पाहिलं म्हणजे आपल्याला कुणीच वाली नाही असं वाटून मन अधिक भित्र होतं. अशा परिस्थितीत कितीही मन रिझवण्याचा प्रयत्न केला तरी कधी एकदा खाली उतरतो असं राहून राहून वाटू लागतं. तसं वाटत असतानाच न्यूयॉर्कच्या आणि मग वॉशिंग्टनच्या विमानतळावर टप्पे खात विमान एकदाचं थडकलं.
वाचू आनंदे.
20 तासांच्या प्रवासामध्ये काय काय घडतं याचं अगदी सूक्ष्म निरीक्षण त्यांनी केलं. असे प्रवास तर आपणही बऱ्याच वेळेला करतो, मात्र ते कागदावर टिपणं ही सुद्धा एक वेगळी शैली किंवा वेगळं कसब लागतं त्याला, जे दळवींकडे होतं.
बरोबर.
आणि जयवंत दळवींच्या म्हणून कथा जास्त लोकप्रिय ठरल्या, कारण त्या वाचताना आपणही त्यात गुंतून जातो आणि आपलंच काहीतरी लिहिलंय असा भास आपल्याला व्हायला लागतो. या 3 भागांमध्ये थोर कादंबरीकार, कथाकार जयवंत दळवी यांचं बरंचसं साहित्य आम्ही वाचनासाठी घेण्याचा प्रयत्न करतोय, मात्र बरंच काही राहून जाणार आहे याची सुद्धा आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून पुढची जबाबदारी तुमची आहे की त्यांचं एकतरी पुस्तक घरी आणायचंय असेल तर पुन्हा ते कपाटातनं काढायचंय, चाळायचंय, वाचून काढायचंय. जेव्हा तुम्ही तो प्रयोग कराल तेव्हा आमचा कार्यक्रम यशस्वी होईल. या भागात आपण इथे थांबत असलो तरी पुढच्या भागातही आपण जयवंत दळवी यांचंच साहित्य वाचनासाठी घेणार आहोत. पुढच्या भागात भेटूया. या भागासाठी पुन्हा एकदा तुम्हा दोघांचेही खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद. Thank you.